काल दिनांक 14 मे 2025 रोजी युनिट 5 गुन्हे शाखा नागपूर येथील कर्तव्यास असलेले पोलीस हवालदार रुपेश नानवटकर यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती. त्यावरून आरोपी हरमीत सिंग उर्फ बब्बू दर्शन सिंग गुरम, वय 47 वर्ष, याचे राहते घरी प्लॉट नंबर 259, समाजभूषण हाऊसिंग सोसायटी, बाबा दीपसिंग नगर, कपिल नगर येथे छापा कारवाई करून आरोपीच्या घरातून एकूण 2 किलो 469 ग्रॅम अफीम, 2 वजन काटे, 2 मोबाईल, रोख रक्कम 96,700 रुपये असा एकूण 6,18,550 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक राहुल रोटे यांनी दिलेल्या तक्रारीवरून कपिलनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्रथमदर्शनी आरोपीने सदरचा मुद्देमाल हा झारखंड येथून आणले असल्याचे सांगितलेलं आहे. त्याबाबत अधिक तपास करत आहोत. सदर तपासादरम्यान आरोपीने प्रथमदर्शनी सांगितलेल्याप्रमाणे झारखंड येथील ज्या व्यक्तीकडून आरोपीने मुद्देमाल आणलेला आहे त्याचे नाव निष्पन्न करून त्याबाबत अधिक तपास करत आहोत. सदरची कामगिरी ही युनिट 5 गुन्हे शाखा पथकाचे अधिकारी राहुल रोटे तसंच इतर अंमलदारांनी केलेली आहे.